कुर्णे हॉस्पिटल जवळ आणि तेथील लोकांच्या आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुम्हाला नगरसेवक कसा हवा आहे?
नगरसेवक ह्यो चांगला काम करणारा नेता असावा. नगरसेवक ह्यो चांगला काम करणारा पाहिजे. नगरसेवक निवडून दिलं की त्यानं ठेकेदारी नगरपालिकेची संगनमत करून ठेके घेणारा नसावा. नगरसेवक ह्यो पारदर्शक पाहिजे. 11 ते 5 जनतेची सेवा करणारा पाहिजे. आमच्या समस्या आमचा मळभाग आहे. मळभागात आज 20 वर्ष झाले एकही नगरसेवक निवडून गेले, कुठली सुधारणा काही केलेली नाही. त्यांनी थेट लाईटी केल्या पाहिजे, पाण्याची सोय केली पाहिजे. भरपूर कामं आहेत, काय पांदन रस्ता आहेत, कुठली कामं झालेली नाहीत.
आष्टा शहराचा नगरसेवक म्हणजे आमच्या वार्डामध्ये सतत अवेलेबल असणारा, लोकांच्या मदतीला येणारा आणखी लोकांना वेळ देणारा असावा, जेणेकरून निवडून आल्यानंतर पुन्हा 5 वर्ष त्या वार्डात फिरकलाच नाही आणि मतदान आल्यानंतर पुन्हा येणार आणि मत मागणारा असा नसावा. तर लोकांच्यासाठी कायम उपलब्ध, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारा, त्यावेळी त्यांना मदत करणारा असा नगरसेवक आमच्या वार्डात आता खरी गरज आहे किंवा आवश्यकता आहे. साठी पूर्ण वेळ देणारा सुशिक्षित असावा, सुसंस्कृत असावा. लोकांच्या अडीअडचणी काय आहेत, त्या दृष्टीने काय करता, विकास निधी कुठून आणला पाहिजे, शहराचा जो विकासापासून वंचित राहिलेला भाग आहे तो भाग कसा पुन्हा विकसित होईल. आष्टा शहरात जर बघितला तर आष्टा आणि इस्लामपूर या शहराच्या मध्यभागी आहे. विकासाची खूप संधी आपल्या गावासाठी उपलब्ध आहेत. त्या दृष्टीनं जसं इस्लामपूर असेल, पलूस असेल, तासगाव असेल, विटा असतील, ही शहरं ज्या पद्धतीने विकसित होत गेली त्या पद्धतीनं आपलं आष्टा शहरही विकसित व्हावं आणि त्या दृष्टीनं काम करणारा, त्या दृष्टीनं निधी उपलब्ध करणारा, राजकीय वजन वापरून तो निधी कसा आपल्या शहरामध्ये येईल आणि त्याचा चांगला विनियोग कशा पद्धतीने होईल हा पाहणारा असावा. म्हणजे जेणेकरून आष्टा शहराचा विकास हा डोळ्यात भरण्यासारखा व्हावा अशी आमची इच्छा आहे. कारण हे गाव आपलं हायवेवरती आहे, विकासाची खूप मोठी संधी गावाला आहे आणि तो विकास आपण आज कुठं तर कमी पडतो असं वाटतंय. तर तो विकास पूर्ण करून शहराला एका नवीन उंचीवर घेऊन जाणारा नगराध्यक्ष असावा असं मला वाटतं.
मध्ये आपला नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
आपल्या प्रभागातला नगरसेवक लोकांच्या समस्या सोडवणारा असावा, काम करणारा असावा. कुणाला मदत अशी हवी असेल तर त्यांची विचारपूस करून त्यांना मदत करणारा असावा. जी काही कामं राहिले ती पूर्ण करणारा असावा, शिकलेला असावा.
आपला नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
नगराध्यक्षही चांगला असावा, लोकांचा काम करणारा असावा, ज्या काही गावासाठी सोयीसुविधा कमी आहेत त्या पूर्ण करणारा असावा, लोकांसाठी वेळ देणारा असावा. आणि मेन म्हणजे ज्या शहराचा नगराध्यक्ष आहे तो लोकांना माहिती असावा की हा आपला नगराध्यक्ष आहे. कारण बऱ्याच लोकांना माहितीच नसतं की हा आपले नगराध्यक्ष आहेत, कधी भेटत नाही, कधी गावातून फिरणं नाही. हे सगळं झालं पाहिजे.
मग आतापर्यंत जे तुमच्या वार्डात जे कामं झालेत त्याबद्दल तुम्ही संतुष्ट आहात का काय?
कामं झालेत त्याबद्दल संतुष्ट आहे आम्ही थोडं, पण पाहिजे तशी नाही झाली. ज्या आता गटारी वगैरे ते अजून अर्धवट बांधलेले आहेत. कचऱ्याची व्यवस्था बरोबर नाही आहे, रस्त्यावरती तसाच असतो. हे सगळं नगरसेवकानं आपल्या प्रभागात बघितलं पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आपल्या वार्डातील तुमचा नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक सर्वसामान्यात मिसळून काम करणारा असावा. सर्वसामान्याशी त्याची नाळ जोडलेली असावी. नगरसेवकाने सर्वांना संगत घेऊन काम केलं पाहिजे असं मला वाटतंय. नगरसेवकानं आमची जी शासकीय काही कामं आहेत, नगरपालिकेत काही किरकोळ कामे असतात किंवा इतर कामे असतात, तुमचं परत सरकारी दाखले किंवा चावडीतली कामं ही नगरसेवकानं आम्ही सांगितली की करावी असं वाटते.
नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
नगराध्यक्षानं सर्वांची म्हणजे पूर्ण गावाची कामे व्यवस्थित करावीत. परत विकास भरपूर करायचा आहे तर तो विकास पूर्णपणे केला पाहिजे. भरपूर कामे आष्ट्यात करण्यासारखी आहेत, तर त्याला त्याने हे केलं पाहिजे. सर्व समाजाला घेऊन काम करावे. लहान मोठे असे काही बघता कामा नये. आपला तुपला माणसानं नगराध्यक्षानं बघता कामा नये. सर्वांची कामे करावी.
तुमच्या वार्डात तुमचा नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
समाजसेवा करणारा, गोरगरिबांची मदत करणारा, त्यांच्या अडचणी दूर कराव्या, रस्ते वगैरे स्वच्छ ठेवावे, पाण्याची टंचाई ती दूर करावी. महिला निवडून जाणार आहेत, त्यांनी प्रत्येक महिलेच्या समस्येवरती आवाज उठवावा.